मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सहा जुलै या दिवशी रविवार आषाढी एकादशी आहे. तर त्या दिवशी सर्वांनी व्यंकटेश स्तोत्र आजपासूनच दररोज एकवीस दिवसाचं पठण करा आणि अनुष्ठान करा. तर एकवीस दिवसपर्यंत तुम्हाला जसा वेळ भेटला तसा जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र ऐकले तर सर्व सात जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होते. अत्यंत चमत्कारिक असे हे स्तोत्राचे खूप काही फायदे आहेत. घरात बरकती राहते, व्यापारात यश येतो. ज्या कामात तुम्हाला यश पाहिजे असेल त्या कामासाठी फक्त श्रवण तुम्हाला दहा मिनिटं करायचे व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र ऐकल्याने महालक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. तर अत्यंत असे हे चमत्कारिक व्यंकटेश स्तोत्र जर आपण एकच वेळा हे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा दिवसातून पठण केले तर त्याला अत्यंत चमत्कारिक असे फायदे आणि चमत्कार दिसतात. तर एकवीस दिवसाचं अनुष्ठान एकवीस वेळा ऐकण्याचं खूप काही महत्त्व आहे. तर रात्री बारा वाजता अंघोळ वगैरे करायची, रात्री विष्णू समोर दिवा लावायचा आणि हे व्यंकटेश स्तोत्र श्रवण करायचे. याच्याने कसलीही कुठल्याही प्रकारची दरिद्रता असेल ती एकवीस दिवसातच दूर होईल. एकवीस वेळा पठण करणाऱ्याला, एकवीस वेळा श्रवण करणाऱ्याला आहे. जर वेळ नाही तर दिवसातून एक वेळा पण तुम्ही केव्हाही श्रवण केले तरी पण भगवान विष्णू आपल्या सोबतच आहेत, स्वामींचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर गुरुपौर्णिमापर्यंत दररोज हे व्यंकटेश स्तोत्र ऐकले तरी पण स्वामींचा गुरुबळ आपल्या पाठीशी राहील. स्वामी जे काही करतील ते सर्वात चांगलं करतील, अशक्य ते शक्य करतील, कारण की स्वामींचा एक अवतार विष्णूचा अवतार आहे. म्हणून सर्वांनी गुरुपौर्णिमापर्यंत, आषाढी एकादशीपर्यंत, या चातुर्मासपर्यंत व्यंकटेश स्तोत्र चार महिने सर्वांनी श्रवण केले. आषाढी एकादशी तर देवउठणी एकादशीपर्यंत दररोज हे जर श्रवण केले तर सर्व पापांचे नाश होईल, वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल. तर असे हे अत्यंत चमत्कारिक असे स्तोत्र आपण ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत या कमेंट्समध्ये ओम नमो व्यंकटेशाय नमः अवश्य करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सगळा दी तू पारंबा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीत असे. नमन माझे हंसवाहिनी, भाग्यवर्धे विलासिनी, ग्रंथवदया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी, नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया, जेणे श्रोतिया सुख वाटे. नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना, शकल श्रोतिया साधुजना, नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांशी दाहक, दोषुनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील.
जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परमज्योती प्रकाश गहना प्रार्थना करीतो श्रवण किरिजे जननी परित्वा पाळिले पित्या परित्वा सांभाळले सकळ संकटापासून रक्षले पूर्ण दिधले प्रेम सुख हे अलौकिक जरी मानावे तरी हे जग सृजले अघवे. जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना. कृपाळू वा लक्ष्मी रमणा मज घालूनी गर्भांधना अलौकिक रचना दाखवली तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळू वा जगजेठी अपराध पोटी घाली माझी माझ्या अपराधाच्या राशी वेधून गेल्या गगनासी दयावंत ऋषिकेशी आपुल्या बिद्रासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेत तेव्हा तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलुया वृक्षांची फळे मधुर कोठून असतील आराटी लागी मृदुता कोठून असेल कृपावंता पाषाणासी गुल्मलता कैशापरी फुटतील आपाद पुस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाही आता रक्षण नाना उपई करणे तुझ उचित स्मरतांचे करी श्वासन त्याशी सर्व देती मान तैसा तुझा मनवितो दीन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझी पायातळी आम्ही भिक्षेसी घालूनी झोळी एनी तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरोसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला. द्रौपदीशी वस्त्र अनंता देत होतीसी भाग्यवंता आम्हा लागी कृपांता कोठून आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसा जगदीशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी अंगीकार केलिया झनी मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारीला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ ऐसी असून सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कूर्म पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हाळाहाळ तेने निळवर्ण झाला गळा परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णिता शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषयसक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सजनाशी द्रोह करी सर्वदा वाचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सकळ पामरा माझे भामर व्यर्थ बडी मारवा जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिडार काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती.
ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शार्ङ्गधरा. तुव अंगीकार केल्या गदाधरा. कोण दोष गुण गाईल नीच रथली रायाशी. तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी. पूर्वस्थिती मग कैची, गावीचे होते लेंडओळ. गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्ठेचे झाले पिंपळ. तयासी निद्य कोण म्हणे, तैसा कुजिती मी अमंगळ. परी तुझा मनवितो केवळ, कन्या देऊन कूळ. मग काय विचारावे, जाणत असता अपराधी नर. तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर स्मर्तन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमिती शक्ती तेथे माझे पापे किती. कृपाळू वा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलमल दहन, तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझ्या मती. येची मागतो पुढत पुढती. परमज्योती व्यंकटेशा, तू अनंत तुझी अनंत नामे. तया माझी अतिसंगमी, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाशघना पद परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्णा विष्णू कृष्ण ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथरक्षिका आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळी दिशा सज्ज जीवन सुखमूर्ती गुणातीत गुणाज्ञा निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्री वत्सल लांछन धरा भय क्रोध नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेककानी वैराग्यरा मधु मूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगत्पा जगद्दरिया कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्याया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेशा स्मरता हृदयी पकडला ईश त्या सुखाशी पार नाही. हृदयी अविर्भिली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्तुती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवीत असे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुकुमाकार पाद्यपद्मे सुरक सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळ चिये परी चरणी वाळे घागरिया वाकीवरती गुजुरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दबस्थळ चियेवरी गुडघे मांडिया जानुस्थळ कटतटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसडा कटीवर्ती नभिस्थान जेथुनी ब्रह्म आला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे ग्रहण त्रैलोक्य संपूर्ण जय जयाजी वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युलतेची ये परी हृदयी श्रीवत्सल लांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ती कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्र परिस तेजा शोभती दोन्ही करकमळ रातोपलचिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेहरली आभूषणे सूर्यकिरण उगवली कंठावर ते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अंधरामाजी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनांचे झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागे त्रिभुवनाचे तेज एकवटले बर्वेपण शिगेसी आले दोन्ही पातायनी धरले तेज नेत्र श्रीहरीचे व्यक्टा भुकटिया सुनीळा कर्दवनाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाक तिकडा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरती शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांच्या दाटी त्यावर मयूर पिंछांच्या वेटी ऐसा जगजेटी देखिला ऐसा तू देवादी देव गुणातीत वासुदेवा माझ्या भक्तिस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा अर्ष भावार्थ हा माझा तुझा अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया वस्त्र आणि योगोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंध अक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पण धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण गोमेद पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कार करुण पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली ऐसा षोडोपचार भगवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वरप्रसाद मागवया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंचजा पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपर्शा अव्यक्ता व्यक्त सुखमूर्ती जय जयाजी भक्तरक्षिका जय जयाजी व्यंकटनायिका जय जयाजी जगपालका भक्तासी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातगहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसा वर जेने घडेल परोपकार याची मागणे साचार वारंवार प्रार्थतीसे हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःख नसावी संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांशी व्हावे धन पुत्रार्थ्यांना मनोरथ पूर्ण पुत्र देऊन करावे पुत्र विजयी आणि पंडित शशा शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रस पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रत जायचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा हरण तत्काळ कीजे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावा भोग योग अभ्यास यासी योग पठन मात्रे साधावे दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुणिया विद्यार्थ्यांसाठी विद्या व्हावी युद्ध शस्त्र न लागावे पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणूनिया अंती व्हावे मोक्षस्थान ऐसे प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागतो वरदान कृपाने दे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवदासासी दिले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाणे निश्चयशी. ग्रंथ धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीशा एक क्षण न विसंबे इच्छा धरून करील पठन. त्याच सांगतो मी प्रमाण सर्व कामनासी साधन. पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना तीन मास, धनार्थ्यांना एकवीस दिवस, कन्यार्थ्यांना षण्मास. ग्रंथ आधारे वाचावे. क्षय, अपस्मार, कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्याशी एक मंडळ सांग. पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्ती ऐसा बोलिला श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्त त्याशी अतपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी त्याशी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुणी अनुभव कळो येईल. गजेंद्रीची आकातासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादीच्या भावार्थासी स्तंभातून प्रकटला व्रजासाठी गोविंदा. गोवर्धन परमानंदा उचलुनिया स्वानंद कदा सुखी केली तयेवेळी वत्साचे परी भक्तांसी मोही पानावे धनु जैसे. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्तांशी घालेशी कृपेची पाकर. हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठ नायक. वर दिदला अलौकिक जेणे सुख सकळांशी हा ग्रंथ लिहिला गोविंद. या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी. या ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नाईक पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न लागती जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभा असे देवीदास विनयी श्रोतिया चतुरा. प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षचिया मंदिरा. काही न लागती सायास एकाग्र चित्त एकांती अनुष्ठान करून मध्यरात्री बसूनी स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष व्यंकटेश मूर्ती प्रकटेल देह तेथे देह भावाशी निरुठाव अवघा चतुर्भुज त्याचे चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इत इत श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री व्यंकटेश स्तोत्राय नमः. ओम व्यंकटेशाय नमो नमः. ओम व्यंकटेश परणम नमस्तुभ्यं. श्री व्यंकटेशाय नमो नमः. Like, share, subscribe. Shri Sukta. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो म आवह. ॐ ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानहम्. ॐ अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं मुकुं हवे श्रीमां देवीं जुषताम्. ॐ कां सोऽसिमतां हिरण्यप्राकारामार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्यस्थितं पद्यवर्णो तामियोपये श्रियम्. ॐ चन्द्रां प्रभासां यशस्वां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनिमीं शरण्यप्रपदे अलक्ष्मी नशतां वृणे. ॐ आदित्यवर्णो तपसाधिजातो वनस्पतिस्व वृक्षस्व बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु य अन्तरा याक्षा च बाह्या अलक्ष्मी उपतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रतुर्भूति समृद्धि मे राष्ट्रीं श्रीं कीर्तिं समृद्धि ददान्तु मे. श्रुतिपासामलां ज्येष्ठां मम लक्ष्मी नाशायम् अभूति समृद्धि च सर्वनिर्नुद मे गुहातं गन्धद्वारा दुरादर्शां नित्यां पुष्टां करिषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तां योपये श्रियं मनसा काममातु च वाच सत्यमशिमयि पशुना रूपमन्त्रस्य मयीं श्रियं श्रयतां यशां कर्दमेनो प्रजाभूतो मयि संभव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस्मे गृहे निच देवी मातरं श्रियं वासमे कुले अर्धा पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो म आवाह जातवेदो म आवह आर्दाय कर्णीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्या हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यं प्रभुतं गावो दाश्वश्वान विन्देहं पुरुषानः या सृष्टि प्रहुत्व भूत्वा जुहुयादज्व मन्वं सूक्तं पंचदक्ष च श्रीकामं सतत जपेत. श्रीसूक्त संपूर्णम्.